मोर्चावरनं जितेंद्र आव्हाडांनी आपल्यावर आगपाखड केली, अनेक आरोप आपल्यावरती केलेले आहेत. कसं पाहता आणि काय उत्तर आपण जितेंद्र आव्हाडांना देता?
मी जितेंद्र आव्हाड साहेबांना अगोदरच उत्तर दिले. मुळात परभणीची ही घटना झाल्याच्या नंतर मी स्वतः पहाटे अडीच वाजता त्या कुटुंब, सोमनाथ सूर्यवंशी हे माझ्या आष्टीचे नगराध्यक्ष आहेत वडर समाजाचे, त्यांचे ते नातेवाईक आहेत. नातेवाईक असल्यामुळं मी त्यांना तिथे भेटायला गेलेलो आहे. विजय वाकोडे साहेब यांच्या कुटुंबियाची भेट घेतली. तिथे रवी सोनकांबळे साहेब माजी महापौर यांची आणि जवळपास पाचशे ते सहाशे लोकांची भेट मी त्या ठिकाणी घेतली आणि त्या त्यांचं सांत्वन करण्याचं काम मी स्वतः तिथं जाऊन केलेलं आहे. बाकीच्या लोकांनी कुणी केलंय का नाही मला काय माहिती नाही.